महानगरपालिका महिला आणि बालकल्याण विभागामार्फत 25 मनपा शाळांमध्ये सुंदर हस्ताक्षर प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागानं झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या सूचनेनुसार मनपाच्या प्राथमिक 22, माध्यमिक 3 शाळा यातील 550 विद्यार्थ्यांसाठी एक अभिनव उपक्रम म्हणून सुंदर हस्ताक्षर प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन भारताच्या प्रथम शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन करून अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, महिला व बालकल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे, हस्ताक्षर तज्ज्ञ अभिजित भडंगे, महापालिका प्रशासकीय कार्यालयीन प्रमुख अल्लाबक्ष शेख, मनपा शाळा क्रमांक 1 चे मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन यांनी केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सुंदर हस्ताक्षराचं महत्त्व सांगितलं.
जेव्हा अतिरिक्त आयुक्त म्हणून पदोन्नती झाली त्यावेळेस आपण आवाहन केलं होतं की मला कोणीही पुष्पगुच्छ आणू नका, कोणीही शाल आणू नका, तर मला माझ्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी उपयोगी पडेल अशा वह्या आणा. तर ह्या सगळ्या ज्या वह्या आहेत त्या आपले शिक्षक जे आहेत ते तुम्हाला समान पद्धतीने नंतर वाटप करणार आहेत. तर माझं शिक्षकांना आव्हान आहे की ह्या वह्या तुम्ही घेऊन जा आणि किती विद्यार्थी आहेत त्या समान पद्धतीनं वाटप करा. सगळ्यांनी इथून पुढं आपल्या वाढदिवसावर नाहक खर्च न करता जर अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा केला किंवा एखादा सण समारंभ किंवा सत्कार साजरा केला तर तो गरीब मुलांना पुस्तकं देऊन आणि वह्या वाटून कारणी लागणार आहे. तर हेच माझं आव्हान सगळ्यांना असणार आहे. धन्यवाद.
त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी स्वतः 500 वह्या विद्यार्थ्यांना भेट म्हणून दिल्या. उपस्थितांचं स्वागत महिला व बालकल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे यांनी केलं. याप्रसंगी हस्ताक्षर तज्ज्ञ अभिजित भडंगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वरिष्ठ श्रेणी लिपिक श्रीनिवास पेंदिट्टी, कनिष्ठ श्रेणी लिपिक नितीन मुंडे, कनिष्ठ श्रेणी लिपिक प्रथमेश सदाफुले, ऋषी लोखंडे, शिक्षिका हांचाटे यांची यावेळी उपस्थिती होती. सूत्रसंचालन शिक्षिका खरबस यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शिक्षक गोपू कांबळे यांनी केलं.